मित्रांनो, आपण पालघरवरून गोव्यासाठी निघालेले आहोत आणि आजचा पाचवा दिवस आहे. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इंटर झालेले आहोत. आजची तारीख दहा डिसेंबर आहे. दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आपण निसर्गाच्या सानिध्यात एका झाडाच्या सावलीमध्ये थांबलेले आहोत. मागे बघाल तर सुंदर असं डोंगर, झाडे आणि नारळाची झाडं आहेत आणि दुपार झालेली आहे, खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे आपण बनवायला लागलेले काय आहोत?
मॅगी.
सो मॅगी बघा, आपली मॅगी तयार होणार आहे.
आहे.
सो मॅगी खाऊया, पोट भरूया आणि पुढच्या दिशेने निघणार आहोत. पण आज आपण आपला धीरज दादा, या धीरज दादाची सासूरवाडी या ठिकाणच्या सावंतवाडीमध्ये आहे. सो सावंतवाडीला आपले एक सर आहेत, त्या सरांकडे स्टे करणार आहोत आणि उद्या सकाळी सकाळी थेट गाठणार आहोत, एंट्री करणार आहोत गोव्यामध्ये. सो तुम्ही येणारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला पूर्ण गोवा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.